अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजपासून आपलं गुरुचरित्र पारायण हे सुरू झालेलं आहे. आज आहे 9 डिसेंबर. या ठिकाणी दत्त जयंतीपर्यंत आपलं हे गुरुचरित्राचं पारायण जो हा सप्ताह आहे तो चालणार आहे. तर या सप्ताह काळामध्ये ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी खूप छान सेवा सांगितलेली आहे. या सेवेने आपल्याला पारायणा एवढंच फळ मिळणार आहे. अशक्य गोष्टही शक्य करतील आपले स्वामी, हे लक्षात असू द्या. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, बऱ्याच जणांची इच्छा असते गुरुचरित्र पारायण करणे. तर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी आपल्याला केंद्रात हे पारायण आपण करत असतो आणि ज्यांना केंद्रात पारायण करणे शक्य नाही त्यांनी घरीच पारायण करायला सुरुवात केलेली आहे आजपासून. पण बरेच जण असे पण आहे की ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे परंतु काही कारणामुळे त्यांना हे शक्य झाले नाही. तर असे अनेक प्रकारचे कारणं असू शकतात, कारणांना काही कमी नसते. तर या ठिकाणी बघा, आपलं मन खूप असतं पण आपल्याला जमतच नाही आहे, तर मग आपण काय करावं? तर गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे या ठिकाणी या सप्ताह काळामध्ये तुम्ही फक्त 7 दिवस या अलौकिक ग्रंथाचे पठण करायचे आहे. तर कोणताही हा अलौकिक ग्रंथ? तर या ठिकाणी बघा, गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी जो गुरुचरित्र ग्रंथ असतो तशाच पद्धतीने एक छोटासा ग्रंथ मिळतो. त्याच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्राचा 14वा अध्याय दिलेला असतो. तर हा गुरुचरित्राचा अध्याय जो आहे 14वा, याचं पठण जरी आपण 7 दिवस केलं, बरेच जण 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करत असतात, तर कोणी कोणी फक्त 14वा अध्याय रोज पठण करत असतात आणि त्याचसोबत स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं देखील पठण करत असतात. जेवढा प्रभावी गुरुचरित्र ग्रंथ आहे तेवढाच प्रभावी स्वामी चरित्र सारामृत हा देखील ग्रंथ तेवढाच अलौकिक आणि तेवढाच प्रभावी आहे. तर ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रासारखंच एक छोटासा ग्रंथ जो मिळतो त्याच्यामध्ये 14वा अध्याय दिलेला असतो. तो 14वा अध्याय तुम्ही रोज 7 दिवस जरी पठण केला ना, दत्त जयंतीपर्यंत तुम्ही दिवसभरात केव्हाही या अध्यायाचं पठण करू शकतात. कारण की या 14वा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा याचं खूप मोठं मोल आहे, जे गुरुचरित्र ग्रंथामध्ये पूर्णपणे मराठी भाषेमध्ये सांगितलेलं आहे. तर त्या अध्यायाचं पठण तुम्ही करू शकता. अगदी कमी वेळ लागतो, काहीच वेळ लागत नाही या अध्यायाचं पठण करण्यासाठी. फक्त मनापासून तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. अध्याय पठण करण्यासाठी सुरुवात करताना सकाळी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, फक्त 4च्या आधी आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं नाहीये.
त्यानंतर तुम्ही 4 वाजेपर्यंत केव्हाही या अध्यायाचं पठण करू शकता. का तर हा देखील गुरुचरित्रातलाच 14वा अध्याय आहे, म्हणून याला सुद्धा तुम्हाला 4 नंतर पठण करायचं नाहीये. आणि जर तुमच्याकडे हा गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचा छोटासा ग्रंथ नसेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे त्याचं पठण करू शकतात. या ठिकाणी या ग्रंथाचं पठण करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही 1 ते 21 अध्याय रोज रोज तुम्ही याचं पठण करू शकतात. तर याचं पठण करण्यासाठी 1 तास ते 1.25 तास एवढाच वेळ लागतो. तर या ठिकाणी 7च दिवस तुम्हाला गुरुचरित्र पारायणा एवढंच फळ मिळवण्यासाठी स्वामी चरित्र सारामृताचं पठण तुम्ही केलं तर तितकंच फळ तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. कारण की हे जे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आहे याच्याने अशक्य गोष्टी शक्य झालेल्या आहेत. मग या अशक्य गोष्टींमध्ये तुमच्या घरातल्या कोणत्याही गोष्टी असू द्या, तुमच्या जॉबविषयी प्रॉब्लेम असू द्या किंवा मग तुमच्या करिअरविषयी, लग्न जमण्याविषयी किंवा घर होण्यासाठी सुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं नित्यनियमाने रोज पठण केलं तर तुम्हाला अवघ्या 3 महिन्यात किंवा 6 महिन्यात किंवा वर्षाच्या आत तुमच्या सेवेवर डिपेंडेड आहे ही गोष्ट लक्षात असू द्या. तुमची सेवा किती तुम्ही कशा पद्धतीने करता आहात त्या पद्धतीने तुम्हाला हे तुमच्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होण्यासाठी तितकासा वेळ लागत असतो. परंतु बऱ्याच जणांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. तर तुम्ही फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे हे स्वामींनी बघितलेलं आहे आणि गुरुमाऊलींनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की जी पण गोष्ट आपण करणार ती अगदी मनापासून आपल्याला करायची आहे. मग याची सुरुवात तुम्ही अगदी आजपासून करू शकता, उद्यापासून करू शकता. दत्त जयंतीपर्यंत 7 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ वाचण्याआधी किंवा सुरुवात करण्याआधी, या पारायणाला सुरुवात करण्याआधी तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. स्वामींना आवडणाऱ्या या गोष्टी तुम्हाला या दिवसांमध्ये करायच्या आहेत, कारण आपले स्वामी हे सुद्धा आपले म्हणजे आपले सगळे अशक्य गोष्टी शक्य करत असतात. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की सुरुवात करताना तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची म्हणायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. 7च दिवस तुम्ही या गोष्टीसाठी वेळ द्यायचा आहे आणि ज्यांना एका दिवसात एक पारायण करणं शक्य नाही त्यांनी रोज रोज 3-3 अध्यायाचं पठण करून देखील या 7 दिवसात एक पारायण जरी पूर्ण केलं ना तरीसुद्धा तुम्हाला या पारायणासारखं फळ कुठेही मिळणार नाही आणि कोणत्याही सेवेने मिळणार नाही. ही सेवा तुम्हाला करायची आहे. परंतु बघा, 7 दिवस तुम्ही जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला खूप काही नियम असतात ते तुम्हाला पाळणे शक्य होत नसेल किंवा इतर काही गोष्टींमुळे शक्य होत नसेल तरी मी तरी सांगते की फक्त 7च दिवस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं पठण करता आलं तर नक्की करा. जेवढे पारायण तुम्हाला करता येतील तेवढे तुम्ही नक्कीच करा, कारण ही सगळे सेवेचं फळ तुम्हालाच मिळणार आहे. आपल्या ज्या काही अशक्य गोष्टी असतात त्यासुद्धा या सेवेने साध्य होत असतात, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत लक्षात असू द्या. आपल्या घरामध्ये या 7 दिवसामध्ये म्हणजे या दत्त जयंतीपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचे भांडण कटकटी होऊ देऊ नका. आपल्या घरामध्ये नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ तुम्हाला धूप लावायचा आहे आणि धूपासोबत तुम्हाला भीमसेनी कापूर हा जाळायचा आहे. आपल्या घरातलं वातावरण होता होईल तितकं शांत ठेवायचं आहे. या शांत वातावरणामुळे साक्षात दत्तगुरू आपल्या घरात वास करत आहेत असा आपल्याला भास होत असतो आणि असं आपल्याला जाणवत देखील असतं आणि ही गोष्ट खरी होते. या लक्षात असू द्या, आपल्या घरामध्ये साक्षात दत्तगुरू वास करत असतात. त्याचसोबत आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ जे जेवण बनत असेल साधं सिंपल, त्याचा नैवेद्य तुम्हाला आपल्या स्वामींना ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये दत्ताचा फोटो असेल, दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो तुम्ही तिथे पूजेला ठेवायचा आहे आणि त्यांच्यासमोर तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. शक्य झालं तर कांदा लसूण या दिवसामध्ये वर्ज्य करा. आता मार्गशीर्ष महिना आहे म्हणजे अर्थातच आपण आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवणारच नाही आणि तुम्हाला बनवायचं देखील नाही आहे. हे नियम तुम्हाला पाळायचे आहे, सोपे साधे नियम आहे. त्याचसोबत या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये कुणाचाही प्रवेश झाला तर त्यांना आपल्या घरातून काही ना काही गोडधोड खाऊ घालूनच तुम्हाला पाठवायचं आहे. या ठिकाणी लक्षात असू द्या, या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न होत असतं. तर या साध्या सोप्या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे की गुरुचरित्र पारायणाला तुम्हाला बसता आलं नाही, ते करणं तुम्हाला शक्य नाही, तर 7च दिवस फक्त तुम्हाला या सेवेंचं म्हणजे या सेवा सांगितलेल्या करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.